आंबा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो देवगडचा हापूस, रत्नागिरीची पायरी, केसर, तोतापुरी. पण याही पलीकडे जाऊन परभणी जिल्ह्यातील चंद्रकांत देशमुख या प्रयोगशील शेतकऱ्यांनी वरपुड गावातील जागतिक आंब्याचे केंद्र अशी त्यांनी ओळख दिली आहे. हे चंद्रकांत देशमुख आपल्या प्रयोगशील शेतीतून सिद्ध त्यांनी केले आहे. पारंपरिक जातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी थायलंड, जपान, इजिप्तमधून एपिस, मियाझाकी, काटेमॉन, नामडॉक अशा दर्जेदार आंब्यांच्या कलमांची लागवड केली आहे. हे सर्व आंबे वेगवेगळ्या वैशिष्ट्यांनी परिपूर्ण आहेत. काही सीडलेस असून काहींमध्ये अनोखा सुगंध आणि चव आहे. याबद्दल त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, आज आपण इथे आलो आहोत चंद्रकांत देशमुख, परभणी जिल्ह्यातील वरपुड गावी असलेले हे प्रयोगशील शेतकरी आहेत आणि त्यांनी एक नाही दोन नाही तर तब्बल 55 परदेशी आंब्यांची लागवड केली आहे. आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे की रत्नागिरीचा हापूस आंबा, देवगडचा आंबा ह्या सगळे आपल्याला माहीत आहे. पण हे असताना देखील वेगळ्या जातीचे आंबे त्यांनी अतिशय वेगळ्या पद्धतीने त्याची लागवड केली आहे आणि या आंब्यांची नेमकी काय खासियत आहे तर आज आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
हां, आपल्याकडे जे आंब्यांची लागवड केलेली आहे आपण, त्या आंब्यांची नेमकी काय खासियत आहे आपण सांगू शकाल आपण? आणि परभणी जिल्ह्यासारख्या कोरडवाहू शेतीमध्ये असताना आंब्याची लागवड करायची याचं तुम्ही नेमकं धाडस कसं केलं आणि नेमकं त्याच्यामागचं प्रयोजन काय आहे हे थोडं सांगाल प्लीज.
मी चंद्रकांत अंबादासराव देशमुख, राहणार वरपूड, तालुका जिल्हा परभणी आहे. मी महाराष्ट्रात राहतो. अगोदर माझ्याकडं 2 एकर केसर होता. केसर हा रेग्युलर बेरर आहे नाही आणि ह्या अल्टरनेट बेरर आहे, म्हणजे वर्षातून कधी येतो, कधी एक वर्ष येतो, एक वर्ष येत नाही. त्याच्यानंतर हा वाऱ्यानं खाली पडतो आणि हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे उशिरा येतो, त्यामुळं आम्हाला भाव भेटत नाही. मग काय ह्या 14 वर्षाच्या प्रवासामध्ये केसरमध्ये आम्हाला जास्त पैसा भेटला नाही. मग जो आंबा लवकर येतो, जसं लालबाग वगैरे येतात आणि आंबट असतात, तरी लोक 200 रुपये घेतात आणि आपला एवढा चांगला केसर हा मेच्या 15 नंतर येतो किंवा उशिरा येतो, त्याच्यामुळं आम्हाला भाव भेटत नाही. मग आम्ही काय बघितलं की महाराष्ट्र इंडियामध्ये जिथं जिथं लवकर येणाऱ्या जाती प्रत्येक राज्यातून आणल्या, अशा 22 व्हरायट्या आम्ही कलेक्शन केल्या, पण त्याच्यात आम्हाला यश आलं नाही. याच्यात 2 वर्ष गेले आमचे. मग असं झालं की पूर्ण अशा विदेशात ज्या व्हरायट्या ऐकत होतो आपण, वेंगुर्ला येथे बऱ्याचशा व्हरायट्या बघितल्या, बाहेरच्या नवीन नवीन व्हरायट्या बघितल्या.
आणि मग असं वाटलं की आपण जसं भारतातले आपण प्रयोग केले तसे विदेशातले प्रयोग करावे. मग वेगळ्या वेगळ्या देशातले 55 व्हरायट्या मी जवळजवळ जमा केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आर्ली, एक्स्ट्रा आर्ली म्हणजे मार्चच्या एंडला ज्या 3 व्हरायट्या म्हणजे 15 एप्रिलपर्यंत सर्व निघून जाते ह्या तिन्ही व्हरायट्या. याच्यात नामडाक माक आहे, ॲपीज आहे इजिप्तचा, नामडाक माय थायलंडचा आहे, काटीमॉन थायलंडचा आहे. ह्या 3 व्हरायट्या मला अतिशय लवकर आणि 400 ते 500 रुपयापर्यंत रेट भेटले. त्यामुळे उत्साह वाढला. बाकीच्या व्हरायट्या खूप चांगल्या आहेत, पण त्या मिड आहेत किंवा लेट आहेत, त्याच्यामुळं भरपूर बाजारात आंबे असल्यामुळं तेवढी मागणी राहत नाही. आता राहतो विषय मियाझाकी, जे जगातला सुंदर आणि सगळ्यात चांगला आंबा. पण भारतात आपल्याकडं जपानपेक्षा हा जपानी आंबा, याच्यात TSS कमी असतं आणि गोडीला पण कमी असतो, पण बाकीचे अँटी कॅन्सर आणि मिनरल्स वगैरे याच्यात भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, त्यामुळे शरीराला खूप चांगलं असं आहे. तरीही जे जपानमध्ये पॉलीहाऊसमध्ये घेतात त्याचं TSS 14च्या वरी जात नाही, पण आपल्याकडं 15-16 यायला आहे, त्याच्यापेक्षा गोडी, याच्यातला अरोमा, याच्यातला सुगंध हा अतिशय चांगला आहे. पण आपल्याकडं ज्या प्रमाणात 2,40,000 2,60,000 जपानमध्ये आपण रेट बघतो त्या प्रमाणात आपल्या इथं बाजार भेटत नाही. याचं कारण मला माहीत नाही, पण प्रयत्न करायला लागतील. जर आपण हा आंबा जपानमध्ये पाठवला तर आपल्याला भरपूर पैसे. राहिला विषय असा, नामडाकमाय येलो जे व्हरायटी आहे ही थायलंडमध्ये आहे, तिचा TSS तिथं 16 येतो. आपल्या महाराष्ट्रात म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये हा TSS जवळजवळ 22 ते 24 गेलेला आहे आणि अतिशय गोड, म्हणजे रेषारहित म्हणजे फायबर नाही आहे याच्यामध्ये, शीड फार छोटंसं आहे, त्याच्यामुळं याची मागणी भरपूर आहे आणि थायलंडपेक्षा लवकर येतो. थायलंडपेक्षा एक महिना अगोदर, तर त्यामुळे दुबई मार्केट फार सुंदर आहे. जितके अरब कंट्रीज आहेत त्यांना नामडाकमाय खूप आवडतो आणि त्याचं मार्केट आम्ही प्रयत्नात आहोत. आता शेतकऱ्यांचा आमचा बराचसा ग्रुप व्हायला लागला आहे, थोडे थोडे घ्यायला लागलेले आहेत. आता हे लवकरात लवकर आपलं महाराष्ट्र शासन लवकरात लवकर हे रोपं द्यायच्या प्रयत्नात आहे. स्वतः कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी पण आम्हाला शब्द दिलेला आहे. डायरेक्टर साहेब जे आहेत आपले कृषी डायरेक्ट ॲग्रिकल्चर डायरेक्टर, त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही लवकरात लवकर आम्ही तुम्हाला प्रयत्न करून उपलब्ध करून देऊ.
या आंब्याच्या संशोधनाच्यासाठी जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या 55 जाती जेव्हा निवड केली, त्याच्या मागचं नेमकं प्रयोजन काय होतं आणि शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी जी असते या लोकांपर्यंत तुम्ही आतापर्यंत पोहोचला आहात का, याबाबत सांगा थोडं.
आता कसं आहे की आम्ही आपल्या इथं ह्या वातावरणात प्रत्येक व्हरायटी ही वातावरणात चेंज होऊन राहते. मग परभणीत काय येतं आणि आपल्या शेतात काय येतं हे आपण प्रत्येकाला वेगळे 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 आपल्याला सल्ले भेटतात. त्याच्यामुळं प्रत्येक माझा एक फिलिपाईनमध्ये मित्र आहे किंवा एक ऑस्ट्रेलियामध्ये मत माझा मित्र आहे, यांच्या सल्ल्यानं मी सर्व व्हरायटीज कलेक्शन केलं आणि वातावरणात आपल्या वातावरणात काय येतं हे बघण्याकरता 2 वर्षाचा प्रयत्न अथक प्रयत्न आम्ही केलेला आहे, त्यातून आम्हाला सक्सेसफुल भेटलेला आहे. आता राहता विषय ग्रुप हे जर आपण मोठ्या प्रमाणात ग्रुप, कारण एक कंटेनरला 20 टन माल लागतो, मी एकटा तर काही करू शकत नाही. मग सगळे असे असे आतापर्यंत बरेच शेतकरी आमच्या दुगडत गेलेले आहेत आणि आता मोठ्या प्रमाणावर जर प्लांट्स अवेलेबल झाले तर आम्ही मोठ्या प्रमाणावर करून आणि जास्तीत जास्त एक्सपोर्ट करण्याचा प्रयत्न करू.
एकट्या परभणीमध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या आंब्यांची जी लागवड केली जाते आहे, तर भविष्यामध्ये याची वेगवेगळ्या ठिकाणी आंब्याची लागवड करण्यासाठी शासन तर करणारच आहे प्रयत्न, पण हा ज्याचे तुम्ही द्योतक आहात किंवा त्याचे पायोनियर म्हटलं तर हरकत नाही, तर त्यासाठी आपण काही वेगळे प्रयत्न करणार आहात?
हो, आवश्यक. कारण आमचे कुलगुरू श्री इंद्रमणी साहेब हे खूप प्रयत्नशील आहेत आणि प्रत्येक महिन्याला, प्रत्येक वेळेस, प्रत्येक सकाळी सकाळी किंवा उशिरापर्यंत आमच्याकडे व्हिजिट देत असतात. प्रत्येक लोकांना अवलोकन करून देतात आणि आमचे बरेच शेतकरी परभणी जिल्ह्यातले किंवा मराठवाड्यातले आता बरेच लोक बघून माहिती घेत आहेत आणि सगळे प्रयत्नात आहेत की आपण सगळ्यात थोडे थोडे लावले, पण याच्यापुढे आमचे भरपूर मोठ्या प्रमाणात प्रयत्न राहतात.
आत्ता आपल्याबरोबर हे वेगवेगळ्या वेगवेगळ्या जातीचे आंबे देखील आहेत, तर आता हे आपल्याला दाखवतील आणि प्रत्येक आंब्याचं नेमकं नाव काय आणि त्याचं वेगळेपण काय हे थोडक्यात जरा सांगाल प्लीज. या आंब्याची नेमकी खासियत काय आहे आणि हे सांगाल प्लीज.
आता हे आता कसं आहे की आपल्याकडं 55 व्हरायटी आहेत, तेवढा तर मी दाखवू शकत नाही, एक 10-12 व्हरायट्या मोजक्या. हे रेड आयव्हरी आहे. हा 1 फूट लांब आणि 1 किलोचा आंबा होतो. अतिशय खायला सुंदर ही रेड आयव्हरी हा आहे. हा बनाना मँगो आहे. ही थायलंडची व्हरायटी आहे. इथं सीड नाही, प्रत्येक व्हरायटीमध्ये सीड फार कमी प्रमाणात आहे आणि फायबर तर नाहीच आहे. हा अतिशय गोड, याचं TSS 22 मध्ये पर्यंत जातो याचं.
या आंब्याचं नेमकं नाव काय आहे आणि याचं वेगळेपण काय?
हा हांगजू आहे. हा 800 ग्रामचा आंबा आहे. सीड नसल्यासारखाच आहे आणि हा आंबा एकदम आरोमा म्हणजे सुगंधी आहे आणि हा तैवानची व्हरायटी आहे. ही ॲपीज व्हरायटी आहे. ही इजिप्तची व्हरायटी आहे. ही एक्स्ट्रा अर्ली आहे, मार्चमध्ये संपून जाते, त्यामुळे याला 500 रुपयाचा रेट भेटला यावर्षी. Seedless, totally seedless, only papers. हा XIC म्हणून आहे. ही तैवानची व्हरायटी आहे. ही अतिशय गोड, याचं TSS 27 आहे, जी आता पूर्ण वर्ल्डमध्ये सगळ्यात गोड आंबा म्हणून समजला जातो.
तर आता भविष्यामध्ये आपण मंडळींनो, आपण ही वेगवेगळ्या आंब्याच्या जाती बघितलेल्या आहेत. भविष्यामध्ये जर ही रोपं कोणाला हवी असतील तर त्या संदर्भामध्ये आपण काय मार्गदर्शन कराल आणि अनेक शेतकरी या माध्यमातून उद्युक्त होणार आहेत की केवळ हापूस आणि देवगडचा हापूस किंवा रत्नागिरीची पायरी यापुरतं आता मँगोचा सीझन मर्यादित न राहता वेगवेगळे आंबे आता आपल्या सगळ्यांनाच चाखायला मिळणार आहे. तर या शेतकरी बांधवांकडून आणि प्रयोगशील शेतकऱ्यांकडनं बरंच काही शिकण्यासारखं आहे. आपण नेहमीच म्हणतो की प्रयोगशीलता वाढली पाहिजे, शेती आधुनिकतेकडे वळाली पाहिजे. तर वय वर्ष 73 असलेले चंद्रकांत देशमुख यांनी परभणीसारख्या ठिकाणी वेगळ्या आंब्याच्या जातींची लागवड करून आपल्याला सगळ्यांना अतिशय आंब्याची एक वेगळी मार्केट तयार करून दिलेलं आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांचे आणि या मंडळींचे आपण आभार मानूयात. सर, आपण अजून काय सांगू इच्छिता प्रेक्षकांना किंवा शेतकऱ्यांना, तरुण जे स्पेसिफिकली आधुनिक शेतीकडे वळता आहेत तर त्या लोकांना तुम्ही काय सांगू शकता?
एक तर व्हरायटीज, सिलेक्शन व्हरायटी नाही घ्यायला पाहिजे, हायब्रिड व्हरायटी लावायला पाहिजे. त्यामुळे रेग्युलर उत्पन्न येतं. आणि ह्या जातीमध्ये वाऱ्याचा जो म्हणजे हवामानाचा परिणाम कुठलाही होत नाही. एक किती वारं येऊ द्या, किती येऊ द्या, एकही आंबा खाली पडणार नाही. ह्याच्यामध्ये आंबा हे सडत नाही. दुसरी गोष्ट असं आहे की याच्यात फायबर नाही आहे किंवा कोयला आहे नाही, म्हणजे मटेरियल आपल्या उद्देश आहे की मटेरियल भरपूर मिळतं, म्हणजे आपण कोयचा वेस्ट मटेरियल कुठलंही याच्यात नाही आहे. तर तुम्ही कृपा करून हायब्रिड आणि सेल्फ पॉलिनेटर व्हरायट्या घेतल्या तर तुम्हाला जे रेग्युलर बेअर आंबे आहेत, म्हणजे आता जे अद्याप अस्तित्वात आंबे आहेत, केसर, हापूस वगैरे वगैरे, त्याच्या 5 पट प्रोडक्शन होईल आणि एकरी 5 लाखाच्या खाली उत्पन्न होणार नाही असं मला वाटतं.
धन्यवाद. मंडळींनो, आज आपण जाणून घेतलं आहे की आंब्याच्या वेगवेगळ्या नेमक्या जाती काय आहेत आणि विविध प्रकारचे आंबे आज आपल्याला पाहायला मिळणार नाही. या आणि अशाच अतिशय मनोरंजक अशा काही व्हिडिओज आपण नेहमीच बघत राहू. धन्यवाद.